नमस्कार साथी, मी वैभव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलच्या फेब्रुवारी महिन्याच्या मासिक बुलेटिन मध्ये मी आपले स्वागत करतो. साथी, आपण सर्वांनाच माहित आहे, प्रेम ही खूप सुंदर नैसर्गिक भावना आहे. त्यांच्या अनेक छटा आहेत. प्रेम, जेंडर, समानता, जोडीदाराची विवेकी निवड, मानसिक आरोग्य अशा भावनांशी संबंधित अनेक विषयांवर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्याने भाष्य करत असते. आपल्याला माहीतच आहे की सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी आपण व्हॅलेंटाईन वीक साजरा करतो. प्रत्येक जण हे आपल्या पद्धतीने साजरा करत असतो. पण हल्ली या भावना व्यक्त करण्यासाठी समाजातून अनेक अंगाने विरोध होताना दिसतो. तसेच मागील काही वर्ष लव जिहादाच्या नावाने प्रेम आणि जोडीदार निवडीचं स्वातंत्र्य संकुचित केलं जातं. यालाच अनुसरून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलने लव आझाद है हे कॅम्पेन मागील वर्षापासून सुरू केलं आहे. यावर्षी हे अभियान ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आले. गुलाबी रोमॅन्टिक प्रेम, प्रेम आणि मैत्री, सामाजिक भूमिका, धार्मिक तेढ, प्रेमातील पजेशन, प्रेम आणि सहजीवन, प्रेम आणि लग्न संस्था, प्रेमाची प्रतीक, लव जिहाद अशा मुद्द्यांवर रोज एक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्यात आला. तसेच यावर त्यांनीही व्यक्त व्हावे असे आव्हान करण्यात आले. हे व्हिडिओ तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. याच अभियानाअंतर्गत बारा फेब्रुवारी रोजी ऑनलाईन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अमुक तमुकचा को फाउंडर ओमकार जाधव याला प्रमुख वक्ता म्हणून आमंत्रित करण्यात आले. एकूण सत्तर जणांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. साथी, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महा आणि जिल्हा रायगड तर्फे शिवजयंती आणि कॉम्रेड पानसरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सांशीगड येथे ट्रेकचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल, खोपोली, मोहपाडा आणि अलिबाग येथून एकूण वीस जणांनी यात सहभाग घेतला. गडावर महाराजांच्या मूल्यांवर चर्चा करण्यात आली. चळवळीच्या गाण्याने सुरुवात करत प्रत्येकाने आपल्या नजरेतून महाराजांच्या मूल्यांवर मांडणी केली. शिवाजी महाराजांचं कार्य प्रतीकांमध्ये न अडकवता मूल्यांमध्ये रुजवण्याची गरज आहे असा एकूणच चर्चेचा सार समोर आला. साथी, सव्वीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेल आयोजित मराठी राजभाषा गौरव दिन व वारसा संतांचा अंधश्रद्धा निर्मूलनाचा अभियान अंतर्गत पुस्तकावर बोलू काही हा कार्यक्रम नवीन पनवेल येथे पार पडला. सहभागी झालेल्यांनी वाचलेल्या पुस्तकांवर आपले मत मांडलं, अनुभव सांगत आणि पुस्तकं का वाचायला हवे असे सांगत खऱ्या अर्थाने भाषेचा जागर केला.
इतर अपडेटसाठी Viveksathi पनवेलच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलच्या पेजला तुम्ही फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता. आता भेटूया पुढील महिन्याच्या मासिक बुलेटिन. धन्यवाद.